तर मित्रांनो, पहाटेच्या काळोखात आम्ही पोहोचलो कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याला. किल्ल्याच्या भव्य कमानीतून प्रवेश करत आम्ही चढाईला सुरुवात केली. तोपर्यंत आभाळात काळे ढग जमा होऊ लागले होते. साधारण अर्ध्या तासाच्या पायपीटीनंतर कर्नाळा किल्ल्याच्या अंगठ्यासारखा दिसणारा सुळका नजरेस पडला. त्याच्या अवतीभोवती ढगांचा खेळ सुरू होता. कधी सुळका पूर्ण झाकला जायचा तर कधी अचानक डोळ्यांसमोर उभा टाकायचा. तो निसर्गाचा खेळ बघत आम्ही दरवाजातून वर पोहोचलो. किल्ल्यावरील ढासळलेली तटबंदी, सुळक्यांच्या चारही बाजूला असलेली पाण्याची टाकी, वाड्यांचे अवशेष पाहून आम्ही किल्ल्याची भटकंती पूर्ण केली आणि मग परतीच्या वाटेला निघालो. इतिहास सांगतो की देवगिरी यादव आणि तुघलक शासक यांच्या काळात हा किल्ला चौदाशे वर्षापूर्वी बांधला गेला असावा. तर मंडळी, तुम्हाला हा किल्ला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपण निघूया पुढच्या किल्ले भटकंतीसाठी, किल्ले सांकशी.